थंडीमध्ये मेथीचे पराठे खाण्याची मज्जाच वेगळी असते. मी बाजारामधून एक गड्डी मेथी आणली, व्यवस्थितपणे निवडून धुवून व कट करून घेतली बारीक बारीक. आता परातीमध्ये कट केलेली मेथी टाकून घेतली. बारीक कट करायची म्हणजे पराठे लाटताना मध्ये मध्ये तुटत नाही. आता तीळ व ओवा टाकून घेतला. हिरवी मिरची, लसूण व जिरे मिक्सरला बारीक करून घेतले, त्याचा ठेचा टाकला. दोन मोठ्या आकाराचे चमचे गव्हाचे पीठ टाकले, एक चमचा बेसन पीठ व एक चमचा तांदळाचे पीठ टाकले. मीठ टाकले चवीनुसार आणि हळद देखील टाकायची. धने पावडर टाकली, हिंग देखील टाकला आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे, छानपैकी मिक्स करायचे. एक चमचा तूप नक्की टाका तुम्ही यामध्ये, याने पराठे खरपूस असे तयार होतात. आता पिठाला तेल लावून अर्धा पाऊण तास भिजत ठेवायचे. त्यानंतर पीठ आपले भिजून तयार झाले आहे. एक एक उंडा घेऊन तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये छोटे, जाड, पातळ आवडेल तसे पराठे तुम्ही लाटून घ्या. मी मीडियम आकाराचे पराठे लाटणार आहे. आतमध्ये तूप टाकले, पीठ टाकले व फोल्ड करून घेतले. आज मी चौकोनी आकाराचे पराठे बनवणार आहे. पिठी टाकून छानपैकी लाटून घ्यायचे. पराठा जास्त पातळ नसतो, जाडसरच छान लागतो. पराठा लाटत आला की त्यावरती थोडे तीळ देखील टाकायचे व पुन्हा एकदा बेलण्याने प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तीळ छानपैकी पराठ्यामध्ये लागले जातात. आता तव्यावरती मी तूप टाकून घेतले, त्यावर हा पराठा टाकून घ्यायचा. कलथ्याच्या साईडने प्रेस करून तूप टाकून सर्व बाजूने खरपूस असा पराठा तयार करून घ्यायचा. खूप छान व हेल्दी असा आपला मेथीचा पराठा तयार झाला आहे. त्याच्यासोबत मी पुदिन्याची चटणी, दही व लोणचे देखील ठेवले आहे. तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही हा पराठा एन्जॉय करू शकता. ह्या थंडीमध्ये तुम्ही माझ्या पद्धतीने मेथीचा पराठा एकदा नक्की बनवून पहा. थोडेसे तुपासोबत व चटणीसोबत हा पराठा एकदम छान लागतो. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद.